नमस्कार मित्रांनो, नमस्कार. बघा, आपण आज महाराष्ट्राच्या भूगोल याचा अभ्यास करणार आहोत. पण त्याच्या अगोदर एक सांगू इच्छितो की काय, तुम्ही जे तीन महापुरुषांचा अभ्यास केला काल, बरोबर का? महात्मा फुले, बरोबर का? त्यानंतर महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बरोबर का? तिघांचा अभ्यास आपण केलेला आहे सविस्तरपणे. त्याचा अभ्यास चालू ठेवा हळूहळू मित्रांनो. आणि एक लक्षात घ्या, आज आपण महाराष्ट्राच्या भूगोल बघण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट इच्छित सांगितो की काय, लेक्चरांना बोर होऊ नका आणि काही काळापुरता म्हणजे त्याला अर्ध बघून वगैरे सोडून अशा गोष्टी करू नका मित्रांनो. पूर्ण बघा, याच्याने तुमचं नॉलेज वाढणार आहे. म्हणजे तुम्हाला कोणी बी प्रश्न विचारला त्याचे उत्तर 100% देता येईल. आलं का लक्षात? हा, तर इकडे लक्ष द्यायचे व्यवस्थितपणे. आज काय शिकवणार आहे मी काय नाही तुम्हाला सर्व. ओके, चला ठीक आहे, इकडे लक्ष द्या. चला, आज बघणार आहोत आपण महाराष्ट्राच्या काय काय भूगोल, म्हणजे भूगोल. हा चला ठीक आहे. बघा, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झालेली आहे. केव्हा? 1 मे 1960 रोजी. तुम्हाला आठवतं का? 1 मेला आपण झेंडावंदन करतो, बरोबर आहे का? करतो ना. कारण की का करतो मित्रांनो, त्या दिवशी आपला महाराष्ट्र राज्य निर्माण झालं, बरोबर का? त्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा भेटला म्हणून. ओके, हा, तर लक्षात ठेवायचं, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? 1 मे 1960 मध्ये. हे व्यवस्थित आठवणीत ठेवायचं. चला पुढे बघू. आपल्या महाराष्ट्र राज्यात एकूण 36 जिल्हे. किती जिल्हे आहेत मित्रांनो? 36 जिल्हे. किती आहेत? 36 जिल्हे. लक्षात ठेवायचंय. आता जिल्हे काय असतं सर आम्हाला थोडी माहित. अरे भाऊ सांगणार तुम्ही का टेन्शन ना, इकडे लक्ष दे. अरे आपला जळगाव जिल्हा आहे, बरोबर आहे का? जळगाव काय आपला काय जिल्हा आहे ना, बरोबर. आपला काय आहे? अमळनेर तालुका आहे. मग तिथला जळगाव जिल्हा, असे टोटल महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यासारखे आणखी 35 जिल्हे आहेत मित्रांनो. मग त्याच्यामध्ये रायगड, नाशिक, बरोबर का, अहमदनगर असे जिल्हे मिळून येतात मित्रांनो. त्यांचे नाव पण मी तुम्हाला सांगणार आहे सविस्तरपणे. पुढे बघू. चला, महाराष्ट्रात एकूण तालुके किती आहेत? 358. किती तालुके आहेत मित्रांनो? 358. किती? 358. सर तालुके काय असतं? अरे बाबा तू अमळनेर मध्ये राहतो ना, बरोबर आहे का? अमळनेर मा राहत ना, हा, मग अमळनेर हा आपला तालुका आहे मित्रांनो. काय? अमळनेर आपला तालुका आहे. असे अमळनेर सारखे किती तालुके आहेत? 358. कुठं? पूर्ण महाराष्ट्रामध्ये. काय आलं का लक्षात? धरणगाव, बरोबर का, पारोडा, पाचोरा या सर्व तालुका आहेत. ओके, काय ते सर्व तालुके आहेत मित्रांनो. चला पुढे बघू. महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे?
बघा इथं 11 कोटी 24 लाख. किती आहे? 11 कोटी 24 लाख. ही महाराष्ट्राची काय आहे? लोकसंख्या आहे. सर, लोकसंख्या ते पटत सांग पडत तुम्ही नीट लक्ष द्या. लोकसंख्या म्हणजे काय की या पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती लोक राहतात एकूण? 11 कोटी 24 लाख आणि अर्जी वरती समथिंग काहीतरी आकडा येतो, ते एक लक्षात घ्या. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 11 कोटी 24 लाख लोक राहतच. पुढे बघा, आता सर हे कसं समजतं बरं महाराष्ट्रामध्ये एवढेच लोक राहतात असं? तर त्यासाठी एक जनगणना असते मित्रांनो. काय? एक जनगणना होते आणि त्या जनगणनेनुसार लोकांची आकडेवारी काढली जाते, बरोबर का? मग 2011च्या जनगणनेनुसार किती लोकसंख्या होती? 11 कोटी 24 लाख. आणि मित्रांनो, जनगणना ही प्रत्येक 10 वर्षांनी केली जाते. केव्हा केली जाते? 10 वर्षांनी. हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. आता एक लक्षात घ्या सर, 2011च्या जनगणनेनुसार 11 कोटी 24 लाख लोक होती. मग 2011 नंतर त्याच्यामध्ये 10 वर्ष जर आपण प्लस केले तर मग 2021 ला जनगणना व्हायला पाहिजे होती ना, आणि आता 2025 चालू आहे सर. मग मित्रांनो, यावेळेची सरकारने जनगणना केलेली नाहीये, फक्त अंदाजित आकडे आलेले आहेत. ओके, तर तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचे की 2011च्या जनगणनेनुसार किती लोकसंख्या होती आपली कुठे. पुढे चला, महाराष्ट्राला समुद्र किनारा 720 किमी लागलाय मित्रांनो. किती? 720 किमी. आता येऊ सर, समुद्र किनारा काय असतो? बघा, समुद्र किनारा म्हणजे काय? जिथं समुद्र असतो म्हणजे तो साईडचा किनारा. ओके, तर असा पूर्ण महाराष्ट्राला, आपल्या पूर्ण महाराष्ट्राला किती किमी लागलाय? तर 720. किती किमी? 720. ओके मित्रांनो, हे सर्व तुम्हाला काय करायचंय? लिहायचे. फक्त व्हिडिओ स्टॉप करायचा आणि लगेच लिहून झाल्यावर परत चालू करायचा. कंटाळापणा करायचा नाही. जो कंटाळापणा करीन तो अटच राहील, बरोबर आहे ना? पुढे जाणार नाही. तर कंटाळापणा करणं सोडा आणि चांगला अभ्यास करा. चला लिहून घ्या पटापट. हा, तर मित्रांनो पुढे बघू आता आपण. चला पुढचं काय ते व्यवस्थित लक्ष द्या. इकडे लक्ष द्या, इकडे तिकडं इकडं तिकडं काय ठेवलं आहे? काहीच नाही ना. इकडं बघा, इकडं बघा, महाराष्ट्राची साक्षरता, महाराष्ट्राची साक्षरता किती टक्के? 82.3%. किती? 82.3%. सर साक्षरता काय रास माहित नाही. चला मी सांगतो, टेन्शन नाही, टेन्शन लेने का नहीं, मैं हूं ना. साक्षरता काय असते मित्रांनो, लक्ष द्या. साक्षरता म्हणजे काय की जे एखादा व्यक्ती शाळेमध्ये जातो, ओके, बरोबर ना, शाळेमध्ये जातो तर त्याला लिहिता वाचता येत असेल तर त्याला साक्षर व्यक्ती असं म्हटलं जातं. म्हणजे शिकेल लोकांची संख्या किती आहे, म्हणजे शिकलेल्या लोकांची संख्या किती आहे? 82.3%. मग त्याला साक्षरता म्हणतात. आता तुम्ही सर्व लोक, बरोबर, तुम्हाला लिहिता येतं, वाचता येतं, बरोबर का? म्हणजे तुम्हाला काय म्हटलं जाईल? साक्षर म्हटलं जाईल. काय म्हटलं जाईल? साक्षर म्हटलं जाईल. ओके, पुढे चला.
महाराष्ट्राची घनता. ओके, महाराष्ट्राची घनता सर कितली आहे? 365 ना लिखेल आहे ना? हा, तरी विचारच. इकडे बघा, महाराष्ट्राची घनता किती आहे? 365. सर, आता घनता काय राहते सांगतो बघा. घनता म्हणजे काय बघा, 1 किलोमीटर, ओके, हा जो एरिया आहे ते 1 किलोमीटरच्या एरियामध्ये किती लोक राहतात? काय म्हटलं मी? 1 किलोमीटरच्या एरियामध्ये किती लोक राहतात त्यालाच म्हणतात घनता. काय म्हणतात? त्यालाच म्हणतात घनता. ओके, जसं समथिंग आपण एक उदाहरण लिहू, बरोबर का? एक उदाहरण घेऊ आपण. समजा बोरी नदी, बरोबर का, तर ताडेपुराच्या शेवटच्या टोक, बोरी नदी तर ताडेपुराच्या शेवटच्या टोक, बोरी नदीपासून ताडेपुराच्या शेवटच्या टोकपर्यंत यांच्यामध्ये, काय म्हटलं मग, यांच्यामध्ये किती लोक राहतात हा प्रश्न. मग यांच्यामध्ये किती लोक राहतात जी आकडेवारी भेटेल त्याला म्हणतात घनता. काय म्हणतात? घनता. काय म्हणतात? घनता. ओके, समजलं का घनता? आता कोणी बी विचारलं लगेच उत्तर द्यायचं घनता म्हणजे काय. ओके, चलो आगे. आता राष्ट्रीय काहीतरी बघू आपण. म्हणजे भारताचे जसं राष्ट्रीय खेळ काय आहे? हॉकी. टक हॉकी. तसंच आपल्या महाराष्ट्राचे पण आहेत. ओके, तर बघा महाराष्ट्राच्या पक्षी काय? पक्षी, उडणारा पक्षी. पक्षी कोणता आहे? हरियाल. कोणता आहे? हरियाल. त्यानंतर वृक्ष. वृक्ष म्हणजे झाड. झाड म्हणजे आंबा. आंबा खातस ना आता सीजन आहे आंबा खाणं. हा, कोणता आहे? आंबा. त्यानंतर नृत्य, टंग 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 टंग, याला म्हणतात नृत्य. नृत्य म्हणजे काय? लावणी. कोणती आपली? लावणी. त्यानंतर फूल. फूल, बरोबर का? मोठा बडोदरा. काय? बडोरा, मोठा बडोरा. त्यानंतर प्राणी. प्राणी कुत्रा, मांजर, गाय यांनाच प्राणी म्हणतात. मग याच्यामध्ये आपण काय घेतलं? शेकरू. काय? महाराष्ट्राचा प्राणी कोणता? शेकरू. काय? शेकरू. एक लक्षात घ्या, हा शेकरू कसा दिसतो सर ते पण सांगतो. खडीकाप देखील का? खडीकाप, बरोबर का? खडीकाप सारखाच दिसतो पण तो लय मोठा असतो आणि खडीकाप छोटी. काय म्हटलं मी? खडीकाप, खडीकाप छोटी आणि शेकरू मोठा, पण त्याच्यासारखाच दिसतो मित्रांनो. मग प्राणी कोणता आपला? शेकरू. एवढं लिहा, आगे लगे जाय. चला मित्रांनो, पुढे बघू. लिहून घेतला असेल आशा करतो. ओके, चलो आगे देखेंगे. तर महाराष्ट्राचं राष्ट्रीय फुलपाखरू काय? महाराष्ट्राचे राष्ट्रीय फुलपाखरू कोणते मित्रांनो? Blue Mormon. काय? Blue Mormon. असं नाव का बरं दिलं सर? असं नाव का दिलं मित्रांनो? कारण की ते फुलपाखरू काही ब्लू कलर मध्ये होतं, म्हणजे निळ्या कलर मध्ये, अशा निळ्या कलर मध्ये, काही लाल कलर, काही काळा कलर अशा असल्यामुळे त्याला हे नाव दिले ब्लू मॉरमॉन. लक्षात ठेवायचं. चला, महाराष्ट्र की राजधानी.
आपल्या महाराष्ट्राची राजधानी काय आहे? मुंबई. आपले मुंबई, बरोबर ना? महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. त्यानंतर उपराजधानी, उपराजधानी कोणती? नागपूर, बरोबर ना? नागपूर. कोणती? नागपूर. त्यानंतर सांस्कृतिक राजधानी, सांस्कृतिक राजधानी कोणती? पुणे. कोणती? पुणे. लक्षात ठेवायचं. चला पुढे चला. ओके, महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा कोणता सर? महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर. कोणता? अहमदनगर. कोणता आहे? अहमदनगर. चला, महाराष्ट्रात सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर. कोणता? मुंबई शहर. कोणता? मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा. अरे मित्रांनो इकडे बघा, जिल्हा म्हणजे काय असं माहिती आहे का? आपला जळगाव जिल्हा आहे ना, असे जिल्हे, बरोबर का? मग जळगाव जिल्हा सारखा असा किती 35 जिल्हे आहेत ना जळगाव धरून, म्हणजे 36, टोटल 36 जिल्हे आहेत. ओके, तर या 36 जिल्ह्यांमध्ये सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर. कोणता आहे? अहमदनगर. आणि या 36 जिल्ह्यांमध्ये सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? मुंबई शहर. कोणता आहे? मुंबई शहर. ओके, चलो आगे बढ़ोगे. महाराष्ट्रात सर्वात मोठी नदी, महाराष्ट्रात सर्वात मोठी नदी वाहते कोणती? गोदावरी. कोणती? गोदावरी. सर ही गोदावरी नदी कुठं आली? बाळांनो गोदावरी नदी आली तुमची नाशिक मधून वाहते. कुठून वाहते? नाशिक मधून. तिच्या उगम आहे त्र्यंबकेश्वरवरून. ओके, लक्षात ठेवायचं. ओके, व्हिडिओ थांबून लिहून घ्या. आलो लगेच मी 1 मिनिटात. चला मित्रांनो पुढे चला, चला पुढे बघू. बघा लक्ष द्या, इकडं तिकडं नका बघा रे, माझ्याकडे बघा. काय ठेवलं इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं तिकडं? हा चला इकडे बघा. सर्वात उंची शिखर महाराष्ट्राचं, महाराष्ट्राचे सर्वात उंची शिखर, तिचे नाव काय माहितीये का? कळसुबाई. काय? कळसुबाई. सर शिखर काय असतं? तर एक लक्षात घ्या, आता शिखर काय असतं ते सांगतो थोडक्यात. बघा शिखर म्हणजे काय मित्रांनो, की आता तुम्ही बघा अंबुरशीच्या टेकडीवर गेले असतील ना, बरोबर का? तिथं आपण कसं चढतो, अशा पद्धतीने वरती चढतो. तसंच असं महाराष्ट्रामध्ये अशी मोठी टेकडी आहे खूप मोठी, तर त्याला म्हणतात शिखर. काय म्हणतात मित्रांनो? शिखर. तर ते सर्वात मोठं महाराष्ट्रातलं कुठलं आहे? कळसुबाई. बघा त्याची मीटर किती आहे? 1646 मीटर आहे मित्रांनो. किती आहे? 1646 मीटर. 2 नंबरचे बघा कोणतं आहे? साल्हेर. कोणतं आहे? साल्हेर. त्याची मीटर म्हणजे किती मीटर आहे वरती? 1567 मीटर. म्हणजे खालून तुम्ही जाणार वरती तर किती जावं लागतं? 1567 मीटर. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या जळगाव जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत माहिती आहे का? प्रश्न तुम्हाला हा कोणी विचारला का तुम्हाला? कोणीच विचारला नसेल, बरोबर आहेत ना? कारण की का कोणाला पडलेली नाही मुलांना इन्फॉर्मेशन देण्यासाठी. बघा आपल्या जळगाव जिल्ह्यात किती तालुके आहेत?
15. किती तालुके आहेत? 15. 15 मध्ये आपला एक तालुका आहे. कोणता? आपला अमळनेर. कोणता आहे? आपला अमळनेर. बरोबर का? एक लक्षात ठेवायचं, आपल्या जळगाव जिल्ह्यात 15 तालुके आहेत. पुढे चला मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात जास्त पीक कोणते घेतले जाते? आता पीक कोणते घेतले जातं म्हणजे पीक माहिती आहे ना, तांदूळ, ज्वारी, कापूस, याच्यामध्ये सर्वात जास्त कोणते घेतलं जातं? तर कोणते घेतलं जातं मित्रांनो? कापूस. कोणते घेतलं जातं? कापूस. आता कापूस सर काय कामात येतो? अरे बाळांनो, आपण जे कपडे घालतो हे कापसापासूनच तयार होतात मित्रांनो, बरोबर का? एक लक्षात ठेवायचं. चला पुढं, महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणत्या कलरची माती आहे? तुम्हाला काय विचारलं? महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणत्या कलरची माती आहे? कोणत्या कलरची माती मित्रांनो? काळी. कोणती? काळी. तिलाच म्हणतात रेगूर मुर्दा. कोणती म्हणतात? रेगूर मुर्दा सुद्धा तिला म्हणतात, म्हणजे तिच्या दुसरं नाव. तुमचं पण असतं ना, एखाद्याचे नाव राहिलं नंदू तर त्याला तुम्ही काय म्हणतात? चंदू, बरोबर ना? तसंच. मित्रांनो, हे व्हिडिओ थांबून लिहायचंय, पुढची इन्फॉर्मेशन लगेच देतो. हा, तर मित्रांनो लिहून घेतलं असेल ही आशा करतो. चला पुढे बघू. बघा, जळगाव जिल्ह्यात महत्वपूर्ण नदी कोणती? तर एक लक्षात घ्या, आपला जो जळगाव जिल्हा आहे याच्यामध्ये सर्वात महत्वपूर्ण नदी कोणती मित्रांनो? तापी. कोणती आहे? तापी. एक लक्षात ठेवायचं, तुम्हाला असा मी प्रश्न येऊ शकतो, खानदेशमध्ये सर्वात महत्वपूर्ण नदी कोणती, म्हणजे सर्वात महत्वाची नदी. ओके, तर उत्तर तापीच द्यायचं मित्रांनो. आलं लक्षात? चला पुढचं बघू. महाराष्ट्रात आहेत. आणि एक लक्षात घ्या मित्रांनो, आज थोडं व्हिडिओची क्लॅरिटी म्हणजे कमी आहे थोडी, का? कारण की आपला जो कॅमेरा आहे थोडा त्याच्यामध्ये खराबी आलेली मित्रांनो. तर आपण याच्या पुढचं लेक्चर आणखी चांगलं बनवू. ओके, लेक्चर पूर्ण बघायचे आहेत, आपण सोडू नका. ओके मित्रांनो, thank you, धन्यवाद.